मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सांगली लोकसभा निवडणुकीचा महोत्सव सुरू झाला असून या उत्सवासाठी सांगली जिल्हा सज्ज आहे. मतदारसंघासाठी युतीच्या वतीने विद्यमान खासदार संजय काका पाटील, शेतकरी संघटनेच्या वतीने विशाल पाटील, बहुजन वंचित आघाडीचे युवा नेते गोपीचंद पडळकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. दिनांक तेवीस एप्रिल रोजी मतदान होत असून जिल्ह्यातील कोणत्या गावात कोणत्या उमेदवाराचा जोर आहे हे आपण जाणून घेणार आहोत टीव्ही वन मराठीच्या वतीने. गावागावातील मतदारांच्या मनातला खासदार कोण आहे हे आपण पाहूया. बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारासाठी युवा नेते लक्ष्मण जखगोंड यांच्या नेतृत्वाखाली मुचंडी शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार दौरा. फसव्या घोषणा करणाऱ्या भाजपला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी व म्हैसाळ सिंचन योजनेचे पाणी जत तालुक्याच्या गावागावात आणण्यासाठी बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांना विजयी करा असे आवाहन युवा नेते लक्ष्मण जखगोंड यांनी केले आहे. जत तालुक्यात मोठे मताधिक्य देण्याचा ठाम निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. जत तालुक्यातील मुचंडी शेगाव जिल्हा परिषद गटातील त्यांनी दौरा केला. या गावातील मतदारांची त्यांनी भेटी घेतल्या. यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत युवा नेते लक्ष्मण जखगोंड, युवा नेते प्रमोद कोटगोंड, उमेश गज्जी, माजी सरपंच भैरप्पा मासाळ, पिरू कोळी, भैरप्पा नरुटे, आर एस पाटील, रमेश जखगोंड, दादा शेळके, श्रीशैल शेळके, विजय तमनावर, पिरू काळे, सुरेश बन्यागोळ आदी उपस्थित होते.
गावामध्ये फक्त दहा टक्के पाणी आला आलेलं आहे. फक्त दोन शेत दोन पाटबंधारे आणि फक्त एकच ओढा भरलेला आहे, दुसरं काही सुद्धा नाही. आणि पैसा तेरा लाख रुपये ह्यांनी पैसे का काही भाजपचे कार्यकर्ते तेरा लाख रुपये वर्गणी गोळा केली.
अ, वर्गणी कोणाकडून गोळा केले?
शेतकऱ्यांच्याकडनं शेतकऱ्यांच्याकडनं ह्यांनी तेरा लाख रुपये गोळा केली आणि फक्त ह्यांनी दीड लाख रुपये कुठं तर आम्ही वीज बिल भरतो म्हणून पैसे भरलेले आहेत. आणि ह्यांची हत्ती हत्तीवर असं मिरवणूक काढून आणि गावात वगैरे ह्यांची मजा आणि काही माणसं भाजपची आणि आज ते पैसा घेऊन वा-, वापरून त्यांनी संपवून पण टाकल्यात, हिसाब पण देऊ शकत नाही.